नमस्कार विद्यार्थी, मी अस्मिता साबळे. आज मला आपणास सांगण्यास आनंद वाटत आहे की आपल्या यशाच्या राजमार्गाला यशस्वी असे 4 वर्ष पूर्ण होत आहे. आपल्या या यशाच्या राजमार्गामुळे ग्रामीण भागातील गरीब विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी मार्गदर्शन भेटत आहे. या यशाच्या राजमार्गामुळे अनेक विद्यार्थी प्रेरित होऊन स्पर्धा परीक्षेसाठी अभ्यास करत आहे. यामध्ये महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांतील जवळपास 25,000 विद्यार्थी आपल्या या उपक्रमामध्ये सहभागी आहेत. अधिकारी होण्याचे स्वप्न मनाशी बाळगून सतत 18-18 तास अभ्यास करणारे आपले विद्यार्थी चांगले मार्गदर्शन मिळावे म्हणून सतत झटत असतात, परंतु काही परिस्थितीमुळे त्यांना चांगले मार्गदर्शन मिळत नाही. यासाठी आपण यशाचा राजमार्ग या प्लॅटफॉर्मची स्थापना केली व यामार्फत आपण अशा विद्यार्थ्यांना सतत मोफत नोट्स प्रोव्हाइड करत असतो. व आपल्या यशाच्या राजमार्गाचा एकच ध्येय आहे की ज्यांना मार्गदर्शन मिळत नाही अशा विद्यार्थ्यांना मोफत नोट्स प्रोव्हाइड करणे व चांगले मार्गदर्शन देणे. असेच काम आपण पुढेही चालू ठेवणार आहे व मी अशा आशा बाळगते की ज्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळत नाही त्यांना आपण पुढे नोट्स प्रोव्हाइड करणार आहोत व महाराष्ट्रभर आपला यशाचा राजमार्ग पोहोचेल. त्यामुळे चांगला अभ्यास करा, खूप मोठे व्हा. धन्यवाद.